आष्टी शहरातील जिजामाता महिला व्यावसायिक सहकारी दूध संस्थेच्या वतीने पेढे वाटून आनंदोत्सव साजरा. सध्या दूध उत्पादक शेतकरी यांच्या थेट खात्यात प्रति लिटर सात रुपये अनुदान जमा होत असल्यानं आष्टी शहरातील छत्रपती संकुलन येथील चेअरमन अक्षय धनवडे यांनी दूध उत्पादक शेतकरी यांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला आहे. बीड जिल्हा हा दुष्काळी भाग आहे. शेतीशी निगडीत दूध व्यवसाय हा जोडधंदा आहे. आता दूध उत्पादक शेतकरी यांना दिलासा मिळाला असून माजी मंत्री सुरेश धस यांनी विधान परिषदेत प्रश्न उपस्थित करून दूध उत्पादक शेतकरी यांचा प्रश्न सातत्यानं मांडून मार्गी लावल्याबद्दल दूध उत्पादक शेतकरी व चेअरमन अक्षय धनवडे यांनी आमदार सुरेश धस व महायुतीचे आभार मानले आहेत. तसेच दूध संकलन केंद्रावर पेढे वाटून आनंद साजरा केला आहे. एक प्रकारे दसऱ्यामध्येच दूध उत्पादक शेतकरी यांनी दिवाळी साजरी केली आहे.
ते शेतकऱ्याच्या म्हणजे शेतकरी हा खूप खुश आहे. मध्यंतरी अ, दुधाचे दर खूप उतरले होते, तर या- यामार्फत <clears throat> पाच रुपये अनुदान होतं, त्यातून दोन रुपये कमी झाले. तर यावर शेतकरी नाराज, शेतकरी वर्ग हा नाराज झालेला होता. तरी माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या अ, यांनी माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांनी हा प्रश्न विधानसभेत मार्गी लावला. त्याबद्दल शेतकऱ्यांतर्फे मी त्यांचे आभार मानतो. एक सप्टेंबरपासून ही पाच रुपये योजना चालू होती, तर ती आत्ता तीस ऑगस्टला तीस सप्टेंबरला संपलेली आहे. तर जे सात रुपये अनुदान आहे ते आत्ता एक तारखेपासून लागू करण्यात आलेलं आहे. हे जे सात रुपये अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावरती पडतंय त्यामुळे तरी शेतकरी वर्ग हा समाधानी झालेला आहे. नाहीतर त्यांना जे जनावरांसाठी चारा आहे, खुराक आहे, त्याचासुद्धा खर्च निघत नव्हता. तर मी शासनाला एकच विनंती करतो की शासनाने ही जी योजना आहे ती अशीच कायमस्वरूपी पुढे चालू ठेवावी. योजना चालू झाली आहे, याचे जे शेतकऱ्यांना अनुदान भेटत आहे त्याबद्दल मी सर्व शेतकरी यांच्यामार्फत शासनाचे आभार आभार व्यक्त करतो.
मी आजीनाथ कारभारी धोंडे, मी दूध घालतो चेअरमन धनवडे चेअरमनकडे. सध्या आम्हाला तीन पाच आठ पाचला अठ्ठावीस रुपये रेट आहे, पण हे शासनाच्या धोरणामुळे आम्हाला पाच रुपये अनुदान भेटतं लिटर मागं, सात रुपये अनुदान भेटतंय. आणि ह्याच्यामुळे ह्या प्रश्न मार्गी लावल्यामुळे माननीय सुरेश अण्णा धस यांचे खूप खूप अभिनंदन, आभार मानतो मी अण्णाचे. सगळं सर्व शेतकऱ्यांना ह्याचा फायदा भेटतो आहे, त्याच्यामुळं आम्ही खूप खुश आहेत.